भारत ट्वेंटी फोर अपडेट न्यूज भारत अपडेट मध्ये आपल्या सगळ्या दर्शकांचं अगदी मनापासून स्वागत आणि पाहूयात आता आजच्या ठळक बातम्या शिवरवाडीत घरात घुसलेल्या बिबट्या दीड तासाच्या प्रयत्नाने झाला जेरबंद बिबट्याला पकडताना पाहण्यासाठी पंचक्रोशीतील लोकांची झुंबड शिवरवाडी तालुका शिराळा येथील नवीन बांधकाम होत असलेल्या घरकुलात घुसलेल्या बिबट्याला पकडण्यात वन विभाग सह्याद्री रेस्क्यू वॉरियर्स व रेस्क्यू टीमला अखेर दीड तासाच्या प्रयत्नानंतर यश आले विराज उद्योग समूहाचे अध्यक्ष श्री विराज नाईक हे या घटनेचे साक्षीदार बनले माहिती अशी की शिवरवाडीत अशोक बेंद्रे यांच्या घरकुलाचे बांधकाम अंतिम टप्प्यात आहे दोन दिवसापूर्वी या दरवाजा नसलेल्या घरकुलात बिबट्याचे अस्तित्व असल्याचे आढळले तेव्हा त्याला हुसकावून लावले होते आज सकाळी सात वाजता अशोक बेंद्रे याचे भाऊ नाथा बेंद्रे नळाचे पाणी भरण्यासाठी लागणारी पी व्ही सी पाईप आणण्यासाठी सदर घरकुलात गेले असता त्यांना बिबट्या बसल्याचे आढळले ते गुपचूप बाहेर येऊन इतर भाऊ अशोक सहदेव पोपट व दगडू बेंद्रे यांच्या मदतीने उत्तर व पश्चिमेकडील दरवाजे पत्राच्या पाने लावून बंद केले व वनविभाग शिराळा यांना फोन करून माहिती दिली त्यानंतर अधिकारी व कर्मचारी लोखंडी सापळा घेऊन शिवरवाडीत पोहोचले घराच्या एका चौकटीला लोखंडी सापळा लावून फटाके फोडण्यात आले परंतु बिबट्याने त्याला दाद दिली नाही त्यानंतर बांबूची वेव काठ्यांच्या सहाय्याने ढकलून दीड तासांच्या प्रयत्नानंतर अखेर बिबट्याला सापळ्यात जेरबंद करण्यात आले हे चित्र पाहण्यासाठी सारा गाव व पंचकृषीतील नागरिकांनी एक झुंबड उडाली होती यामध्ये प्रामुख्याने शिवरवाडीचे सरपंच श्रीकांत पाळेकर उपसरपंच सोपान बेंद्रे पोलीस पाटील मोहन घागरे शिराळा सरपंच बाजीराव पाटील उपसरपंच केशव सूर्यगंध घागरेवाडीचे सरपंच विक्रम खोचरे अनंत सपकाळ बाजार समितीचे संचालक नामदेव बेंद्रे आदींचा समावेश होता वनविभागामार्फत वनपाल अनिल वाझे वनरक्षक दत्तात्रय शिंदे स्वाती कोकरे सह्याद्री रेस्क्यू वॉरियर्सचे संस्थापक सुशीलकुमार गायकवाड धीरज गायकवाड रेस्क्यू टीमचे संतोष कदम गौरव गायकवाड युनुस मनेर मानव सुरले शंतनू भोसले यांचा बिबट्याला पकडण्यात सहभाग होता शिवरवाडीत सापडलेल्या बिबट्याला आज सायंकाळी चांदोली राष्ट्रीय उद्यानात सोडण्यात येणार आहे